भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश म्हणजेच बाळ्यामामा म्हात्रे यांचा भिवंडी लोकसभा मतदारसंघात काढलेल्या झंझावात दौऱ्याला नागरिकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. त्यांना मिळणाऱ्या या वाढत्या प्रतिसादाने कार्यकर्त्यांत उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. यामुळे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जोरात कामाला लागले आहेत. बाळ्यामामा यांच्या झंझावात दिवसेंदिवस कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढताना दिसत आहे. या झंझावात दौऱ्याला ठिकठिकाणी व गावपाड्यात अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या या दौऱ्यादरम्यान चौकसभा घेतल्या जात असून त्यांना लोकांची उत्स्फूर्त गर्दी होत आहे. यावरून महाविकास आघाडीचे बाळ्यामामा प्रचंड मतांनी निवडून येणार असे मत शिवसैनिक संतोष सुरशी यांनी बाळकडू टीव्ही मराठीशी बोलताना व्यक्त केले.